तर दुसरीकडे मुंबईच्या उपनगरामध्ये सुद्धा सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली आणि विलेपार्ले रेल्वे स्टेशनवर सुद्धा तसंच एक्सप्रेस हायवेवर सुद्धा वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. वाहतूक कोंडीचा प्रवाशांना मात्र बराच फटका बसलाय. अनेक भागांमध्ये एक्सप्रेस हायवेवर ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. नुकतीच सायनच्या रस्त्यांवर सुद्धा आपण ही वाहतूक कोंडी पाहिली आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची ही दृश्य आहे. वाहतूक कोंडीचा प्रवाशांना मात्र बराच फटका बसतोय. विलेपार्ले इथं वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर ही वाहतूक कोंडी झाल्याचे दृश्य.
सकाळपासूनच मुंबईच्या उपनगरामध्ये पाऊस हा पडताना दिसतोय, पण त्यासोबतच काळोख मात्र या रस्त्यानं झाला आणि त्याचमुळे वाहतूक कोंडी आता ही वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला पण झाली. तर आपण वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आहोत, एअरपोर्टच्या ह्या रस्त्या, डोमेस्टिक एअरपोर्टच्या रस्त्याला आहोत आपण आणि तिकडे आता मोठ्या प्रमाणावर जे आहे ती आता वाहतूक कोंडी पाहायला मिळते. पावसाने हजेरी लावली आहे, जोरदार पाऊस पडतोय, पण त्यासोबतच काळोख ही थोडाच पडलेला आहे. सकाळपासून पडणारा हा पाऊस मात्र अजून थांबला नाही, पण मुंबईच्या उपनगरात काळोख मात्र हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. अनेक दिवसांपासून खरं तर पावसाचा इशारा दिला होता, पण मुंबईमध्ये पाऊस इतका पडत नव्हता, म्हणून मुंबईच्या उपनगरात आजपासून पावसाला खऱ्या अर्थानं पाऊस पडतोय आणि त्यासोबत काळोखही पाहायला मिळतोय. श्रेयासोबत pudhari news, मुंबई.
आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी विलेपार्ले इथून हा घेतलेला आढावा. वाहतूक कोंडीचा प्रवाशांना फटका बसतोय आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर सुद्धा ही वाहतूक कोंडी झाली. सकाळपासून जो मुसळधार पाऊस पडतोय, अजूनही विजा चमकतात, अजूनही पाऊस असाच सुरू आहे आणि त्याचमुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. ही तीन दृश्य आपल्या पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी हिंदमाता परिसरामधून ही दृश्य कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आपण पाहतोय. सकाळपासूनच धुवाधार पाऊस पडतोय CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus या भागामधून. त्यानंतर तिसरी दृश्य हाजी अलीमधून.